नमस्कार मंडळी, गेल्या वर्षी या योजनेचा ऑक्टोबर 2022मध्ये 12वा हप्ता जारी करण्यात आला होता. फेब्रुवारी 2023मध्ये 13वा हप्ता जमा करण्यात आला होता. 27 जुलै 2000 रोजी 27 जुलै 14वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला होता, तर नोव्हेंबर महिन्यात 15 हप्ता जमा करण्यात आला होता. PM Kisan जवळपास 5 महिन्याचे प्रत्येक हप्त्यामध्ये अंतर आहे, तर 16 हप्त्याची प्रतीक्षा सर्व शेतकऱ्यांना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे 6000 रुपये प्रत्येक वर्षाला मिळतात. डीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात थेट वर्ग केला जाते. PM Kisan याच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार होती ती 6000 रुपये. पण तुम्ही जर तुमच्या यादीत नाव नसेल तर तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना खात्यात 6000 रुपये जमा करण्यात येतात, पण या रकमेचा वापर शेतकरी नेमका कशासाठी करतोय हे काही समोर येत नाही. त्यासाठी आता केंद्र सरकारने लाभार्थ्यांना शेतकऱ्याची नावे किसान क्रेडिट कार्डशी जोडण्याचे निर्देश दिले आहेत. त्यासाठी eKYC करणं बंधनकारक आहे. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेशी जोडण्याची प्रक्रिया सुरू झाली असून त्यासाठी कृषी समन्वयक आणि सेवा केंद्रावर तुम्हाला माहिती मिळेल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ही जोडणी करण्यावर भर देण्यात येणार आहे. लवकरात लवकर दोन्ही योजना लिंक करणे आवश्यक आहे. जर ही जोडणी नाही झाली तरी KYC update झाली नाही तर वर्षाला मिळणाऱ्या 6000 रुपयांना चा सन्मान निधीवर शेतकऱ्यांचा पाणी सोडायला लागणार आहे. या संबंधीचे नियम कडक करण्यात आलेले आहेत. अनेक शेतकरी यापूर्वीच पण KYC update न केल्याने यादी बाहेर गेले आहेत. किसान क्रेडिट योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना कर्ज घेण्याची सवलत मिळते. माफक दरात कर्ज घेताना येते. अनेक शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहे, पण पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेतील सर्वच शेतकरी या योजनेत नाहीत. आता सरकारने सर्वच लाभार्थी शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेत समावेश करण्याचा निर्णय घेतला. ज्या PM Kisan योजनेतील लाभार्थ्यांकडे किसान क्रेडिट कार्ड नाही त्यांना यासाठी अर्ज करून दोन्ही योजनेची लिंक करणे गरजेचं आहे. PM Kisan योजनेअंतर्गत 15वा हप्ता जमा करण्यात आला. या योजनेचा 16 हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेअंतर्गत फेब्रुवारी ते मार्च महिन्यात दरम्यान हा हप्ता जारी केला जाऊ शकतो. अजून याची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही आहे. माहिती आवडली तर नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.